आरोपीला फाशी, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, पीडितेला न्याय.
डोंगराळे येथे एका अवघ्या चार वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा दगडाने ठेचून खून करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवरती संगमेश्वर या ठिकाणाहून मोठ्या समुदायात जनसमुदायामध्ये मोर्चा निघणार आहे आणि हा मोर्चा थेट अपर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणाहून अ, निवेदन देण्यात येणार आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, का मोर्चा निघणार आहे आणि काय सांगा?
सग- संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकणारी ही अतिशय घृ म्हणजे घृणास्पद अशी अ, बाब घडलेली आहे. एका तीन साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे आणि ही कुठेतरी घटना बंद झाली पाहिजे, कारण की आपल्या भारत, आपण म्हणतो की भारताची बेटी, पण भारताची बेटी आता सुरक्षित राहिलेली नाही. आता आमच्या मुलींना सुद्धा बाहेर पडताना आता आम्हाला भीती वाटायला लागलेली आहे की आमच्या मुली बाहेर पडल्यानंतर सुरक्षित राहतील का, कारण की अशा नराधमांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, पण अत्याचाराला मात्र आतापर्यंत आळा बसलेला नाही. त्याच्यामुळे देशाला एक अ, ऐतिहासिक निर्णय असा झाला पाहिजे की ऑन the spot त्या व्यक्तीवर फाशीची नव्हे तर फाशीपेक्षा कडक अशी कार्यवाही त्या व्यक्तीवर झाली पाहिजे आणि ताबडतोब याचा डिसिजन आपल्या महाराष्ट्र शासनाने, सरकारने नक्की घेणं फार गरजेचं आहे. आणि असा जर ऐतिहासिक निर्णय झाला तर नक्कीच आम्हा महिलांना खूप आनंद वाटेल. आम्हाला अ, स्त्री पुरुष समानता आपण म्हणतो, पण स्त्री पुरुष समानता ही फक्त कागदोपत्री आहे. स्त्रिया आज आपल्या भारत देशामध्ये फिरताना अजिबात सुरक्षित राहिलेल्या नाहीत. ह्या घटना वारंवार होत चाललेल्या आहेत आणि ह्या घटनांना जर आळा बसवायचा असेल तर एक जिवंत उदाहरण म्हणून ह्या व्यक्तीला नक्कीच फाशीची शिक्षा ही दिलीच पाहिजे आणि ती पण येत्या एवढ्या आठवडाभरात.
नक्कीच आपण जर बघितलं तर अ, पुरुषांसह महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आहे आणि या महिलांचं अ, देखील एकच मागणी आहे की त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. वैभव पाटील, KASMADE UPDATE, Malegaon.